वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्याचा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य आणि अनुकरणीय असल्याचं प्रतिपादन सरपंच भास्करराव बनकर यांनी केलं. पिंपळगाव येथील व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्ते पियुष मेंगाने यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. वाढदिवसानिमित्तानं इतर वायफळ खर्च न करता पिंपळगाव बसवंत येथील पियुष मेंगाने यांनी शहरातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 आणि 2 मधील विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी शाळेतील शिक्षकांनी वाढदिवसानिमित्तानं गीत सादर करून मेंगाने यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला उपसरपंच विनायक खोडे, पिंपळगाव जॉईंट फार्मिंग सोसायटीचे चेअरमन साहेबराव डेरे, नामदेवराव बनकर, पतसंस्थेचे चेअरमन श्री सुधाकर काका मेंगाने, ग्रामपंचायत सदस्य सत्यजित मोरे, दत्तात्रय मोरे, पंचायत समिती माजी उपसभापती राहुल बनकर, जयश्री बँकेचे संचालक इक्बालभाई शेख, शहर शिवसेना प्रमुख नितीन बनकर, विशाल मोरे, स्वप्नील भंडारे, सचिन देशमाने, पवन मेंगाने, संजय हांडोरे, मुख्याध्यापिका अनुराधा महाडिक, ज्योतिष सावंत तसेच शिक्षक, पालक, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व 2 या शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींना स्कूल बॅग वाटप करण्याचा कार्यक्रम ज्यांच्या सहकार्यात होत नाही, त्यांचा आज वाढदिवस पण आहे, असे माझे आतेभाऊ सुधाकरराव मेंगाने यांचे चिरंजीव पियुष मेंगाने पाटील यांचा आज वाढदिवस. प्रथमतः मी पियुषला पिंपळगाव ग्रामपालिकेच्या वतीने, सगळ्या जनतेच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि या दिवसाचं औचित्य साधून पियुष यांनी तिन्ही शाळेमध्ये जे गरीब विद्यार्थी त्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्याचा निर्णय घेतला. खरं हा स्तुत्य उपक्रम आहे, कारण शेवटी अनेक मुलांना दप्तर नसतं, गरीब मुलं कोणत्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेऊन येतात, त्यापेक्षा तुम्हाला टप्प्याटप्प्याने परत मदत करावी लागणार आहे, कारण विद्यार्थी संख्या जास्त आहे. तुम्ही शाळा नंबर 4, शाळा नंबर 1, शाळा नंबर 2 आणि भाऊनगर या 3 ठिकाणी तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही या स्कूल बॅगचं वाटप करणार आहे. खरं तर अनेक लोकांचे वाढदिवस संपन्न होत असतात, परंतु ज्याची दानत असते तोच हे कार्यक्रम करू शकतो. आणि मेंगाणे काका यांचे जे 2 चिरंजीव आहेत, एक पवन भाऊ आणि एक पियुष भाऊ, हे दोघंही एक बिल्डर व्यवसायात कार्यमग्न आहे आणि एक आपला जो पवन तो मोबाईल शॉपी आहे, ते सगळं काम सांभाळत आहे, शेती सांभाळून. असे एक उद्योजक परिवार आहे. खरं तर आमचे मामा स्वर्गीय फकीररावजी मेंगाणे एकदम शांत स्वभावाचे होते. आमची आत्या एकदम शांत स्वभावाच्या होत्या आणि ते त्यांचे संस्कार काका म्हणून काकाचे संस्कार दोघा पियुष आणि पवनवर, म्हणून आपण दोघंही चांगलं काम करतात, आपण एक चांगला उपक्रम राबवतात, त्याबद्दल मी परत एकदा पियुष तुला मी धन्यवाद देईन. आणि शाळा नंबर 1, 2 या ठिकाणी आता हे शाळेचं काम लवकर सुरू होणार आहे. एक नवीन तात्यासाहेब शिरोडकरांच्या नावाने आपल्याला एक इथे शाळा मंजूर झालेली बिल्डिंग जवळजवळ 85 लाखाची आहे. आणि जे जे मदत ग्रामपालिकेकडून शक्य आहे, बघा मी 15 ऑगस्टला ज्या कन्या विद्यालयामध्ये गरीब विद्यार्थिनी आहे, कोणी बेडचं आहे, कोणी नारायण टेंबे, कोणी उंबरखेड, कोणी मुखेड, कोणी सोन सिटी, तर कोणी वीटभट्टी, कोणी अंबिकानगर, इथनं ज्या काही गरीब मुली पायी यायच्या त्यांच्यासाठी मी सरपंच निधीतनं 51 सायकली घेतल्या.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.